shabdastambhnews चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. गुरांचा खरेदी विक्री बाजार बंद आंदोलन, शेतकरी व गुरांचे व्यापाऱ्यांचे निवेदन. गेल्या काही काळापासून संपूर्ण महाराष्ट्रात, विशेषतः जळगाव जिल्ह्यात शेतकरी व गुरांचे व्यापारी यांच्यावर तथाकथित गौरक्षक व इतर स्वघोषित कार्यकर्त्यांकडून होत असलेले अन्याय अत्याचार विरोधात शेतकरी व गुरांचे व्यापारी यांनी खरेदी विक्री पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तथाकथित गौरक्षकांकडून गैरकृत्य व अन्याय अत्याचाराच्या घटना वाढलेल्या असून असे अनेक आरोप करत या संघटनेने बंदची हाक दिली आहे. पाहत रहा shabdastambhnews.
आपल्या चाळीसगाव मार्केट कमिटीमध्ये सर्व व्यापारी बंधू जे जमलेले, आज शनिवारचा बाजार आहे. तर सर्वात प्रथम मी विठ्ठल साहेबराव आगोने, चाळीसगाव, माझ्या वतीने आपले मार्केटचे सभापती आणि उपसभापती तसेच इतर आपले भाऊ संचालक मंडळ यांनी आम्हाला वेळ दिला, याच्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट, आमच्या समस्या ज्या आहेत की हे सर्व व्यापारी मंडळ जे जमलेलं आहे इथं, या व्यापारी मंडळाला ज्या व्यापारामध्ये ज्या अडचणी येत आहेत जनावरांची खरेदी विक्री करण्यासाठी, त्याच्याबद्दल आम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा आपल्या कमिटीचे जे आमचे मित्र कंपनी आहे यांच्याकडे आमची समस्या मांडून घेऊन आलेलो आहे. जवळजवळ दुसरा तिसरा आठवडा आलेला आहे. आपले जे व्यापारी बांधव आहे यांनी नाविलाजाने व्यापार हा बंदच्या स्थितीत करून ठेवलेला आहे. त्याचं कारण आहे की माल घेतल्यानंतर त्यांना कोणीतरी बाहेरचे लोक येतात, आम्ही या शाखेचे, आम्ही त्या शाखेचे, ते जनावर अडवतात आणि ते वेगवेगळे कारणं सांगून त्यांना तो त्रास जो भोगावा लागतो त्याला कंटाळून यांनी आज सभापती उपसभापती साहेबांची परवानगी घेऊन मार्केटला आम्ही आज आपल्या चाळीसगाव मार्केटला हे निवेदन देण्यासाठी आमचे सर्व मुस्लिम वर्गातले लोक आहे, इतर हिंदू धर्माचे लोक आहेत, हे सर्व एकत्र येऊन सभापती आणि उपसभापती साहेब आणि आमचे सहकारी मित्र जे आहेत यांना हे निवेदन देऊन आमच्या ज्या भावना आहे या भावना यांच्यापर्यंत कळून ते शासनापर्यंत गेल्या पाहिजेत, याच्यासाठी आज ही मिटिंग इथं घेण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे की आज शनिवारचा बाजार असून सर्व व्यापारी इथं जमलेले आहे. तसेच आमचे सभापती, उपसभापती, संचालक मंडळ यांनी पण आमच्या फक्त शब्दावर निरोप देऊन आणि आमच्यासाठी एवढा वेळ दिला. सर्वात प्रथम मी त्यांचे पहिले आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, या व्यापारातल्या ज्या अडचणी आहे, काही नियम जरूर आहेत, शासनाचे नियम आहे, पण काही गोष्टी आता अशा आहे की ते केल्याशिवाय त्याला विलाज नाही, पण जेणेकरून नियमात पण काही गोष्टी बसतील आणि व्यापार पण चालला पाहिजे, शेतकऱ्याला पण त्रास झाला नाही पाहिजे, व्यापाऱ्याला बी त्रास झाला नाही पाहिजे आणि मार्केट कमिटीमध्ये हा व्यापार सुरळीत चालला पाहिजे. उद्या काही गोष्टी घडल्या त्याच्यात सर्वप्रथम चाळीसगावच्या मार्केट कमिटीचा बोर्ड आहे, त्याचा फोटो अगोदर येणार, नंतर संचालक मंडळाचा येणार, नंतर व्यापाऱ्यांचा येणार. त्या अनेक गोष्टी आपल्याला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, परंतु याच्यामधून शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, मुस्लिम समाज, हिंदू समाज, जे पण अनेक समाजाचे लोक आहे, बऱ्याच तालुक्यातून इथं लोक जमलेले, या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत की आम्ही व्यापार करण्याला आम्हाला मार्केटमध्ये कुठलीही अडचण नाही आहे, परंतु आता काही दिवसानंतर थोड्या दिवसामध्ये जे बंदीचा कायदा आलेला आहे,
नाही, बंदी कशामुळे करतायत बंद, तो मुद्दा घ्या.
हा, तर आपल्याला याच्यावर काय म्हणतो त्याला, गोवंश हत्याचा जो कायदा आहे त्याच्यामुळे गोवंश हत्याचे जे पदाधिकारी आहेत ते त्यांच्या नियमाने करण्यासाठी येतात, अडवतात, परंतु त्याची जी प्रोसेस आहे ती त्यांच्या पद्धतीने थोडीशी केली तर फार बरं होईल. म्हणजे लोकांना समजून सांगणे किंवा त्यांना सूचना देणे या गोष्टी जर केल्या तर याच्यातून होतं काय आहे, कोणीतरी येतं गाडीवाल्याला अडवतं, दोन कानात मारतं, जनावरं हिसकून. आता या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे किंवा ते जनावरं कोणी हिसकून घेतं, कोणी मारझोड करतं, गाडीत दोन लोक राहतात, बाहेरून येता जातात. तर या ज्या अडचणी, या अडचणी आम्ही सभापती उपसभापती यांच्या मांडण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. याचं कारण हे युट्यूब काढण्याचं कारण असं एक आहे की हे जे आज व्यापारी लोक जमलेले, उद्या जर यांच्यामधलं कोणाची काही घटना घडली तर पहिले आम्ही सभापती उपसभापती साहेबांकडे जाऊ की साहेब आम्ही तुम्हाला एवढी कल्पना दिलेली आहे, पण आम्हाला हा त्रास काही थांबत नाही, याच्यासाठी आपण हे सर्वांना निवेदन म्हणा किंवा सूचना म्हणा, तर हे थोडंसं कायद्यात कसं बसेल सभापती साहेबांनी.
नाही, मग हे जो तुमचा जो आता समजा बंदी केली तुम्ही, तर बंदीचा लोकांवरती फायदा होतोय का नुकसान होतोय, त्याच्यावरती काय फरक पडतोय?
हा, आता नियम असा आहे, शासन काय सांगतं, शासन काय सांगतं, तुम्ही जनावरांची खरेदी विक्री करा, परंतु त्याचे नियम जे आहेत ते इतके काही कडक आहेत की सर्वसाधारण शेतकरी तो करू शकत नाही.
तुमचं एक म्हणणं आहे, तुम्ही बंदी करा, पण ती जिंत्रापाशी देखा करून करा.
त्याच्यामुळे त्याला कुठंतरी काहीतरी मार्ग शासनाने जरी काढला तर हे फार बरं होईल. पण आता ते मोठे विषय मंत्रिमंडळातून ते पास झालेले विषय तिथपर्यंत आपल्याला सर्वसाधारण लोकांना पोहोचणं शक्य नाहीये. परंतु जो स्थानिक लेवलला जो थोडासा तो त्रास आहे होणारा, बाहेरून लोक येतात, लोकांना मारझोड करता, हे करता, ते करता, तर कमीत कमी सभापती उपसभापती साहेबांनी याच्यावर लक्ष घालून कमीत कमी आपल्या आवारामध्ये जे बाहेरचे लोक येऊन कोणाचं तरी जनावर ओढता, दादागिरी करता, हे करता, तर कमीत कमी त्यांना रोखलं पाहिजे. त्यांच्या समस्या काय आहे त्या बसून त्या मिटवल्या पाहिजेत. आणि जनावर डायरेक्ट हिसकून घेणं, लोकांना मारणं हे कायद्याने माझ्या मते चुकीचं आहे. त्याचे ते जमा करणे, केस करणे, त्याचे सोडवणे हे काय असतील या रितसर भानगडी आहे. संख्या कोणी किती घ्यायची, गाडीला लायसन आहे का, परमिट आहे का, हे सर्व बघण्याचं काम डिपार्टमेंटचं आहे, पोलीस प्रशासनाचं आहे. ते त्यांच्याकडे जर गेलं तर ते बघता. पण माझं एक विनंती अशी आहे की जे लोक जे करता बजरंग दलच्या नावाने जे करता त्यांनी सुद्धा मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यांना विश्वासात घ्यावं, व्यापाऱ्यांना विश्वास घ्यावं, कोणालाही मारझोड न करता त्या गाडीची पूर्ण चौकशी करावी आणि काय त्याची जी कायदेशीर बाब असेल त्यानुसार त्या प्रक्रिया पुढच्या चालू कराव्या आणि जेणेकरून शेतकऱ्याला कुठं काही त्रास होणार नाही एवढी काळजी जर घेतली तर हा व्यापार अतिशय सुरळीत चालणार आहे. आजपर्यंत चाळीसगाव मार्केट कमिटीचं नाव आहे, चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारचं इथं चाललेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या बाबींचा विचार करून शासनाने पण याच्याकडे लक्ष द्यावं आणि याच्यातून काय मार्ग काढाल तर तो मार्केट कमिटीला सुचवावा आणि मार्केट कमिटीमार्फत आम्ही त्याचं पालन करू हे सांगतो आणि थांबतो.
बरं.